मारतोय कसा बघा. वसत कुस्ती शंभर रुपये इनामाचे पैलवान आले का? चला लवकर सगळे जोड्या जोड्या करून समोर बॅरिकेड पशी थांबायचं. आतमध्ये कुणी खालून डंकी मारतो भिगवणकर सावध आहे, पण भिगवणचा कब्जा घे.
नंबर नंबर
नंबर फक्त सांग. शंभरातली दोन नंबर अवधूत भिगवण हात कर. अवधूत पैलवान, अर्णव पैलवान हात वरती का. शंभरातली आठ नंबर प्रथमेश बनकर हात वरती कर रे बाळा भिगवणचा. करण नंदीवा आणि कुस्त्या शंभर दोनशे रुपये इनामाचे पैसे लवकर तीनशे पाचशे पर्यंत कपडे काढा. उत्पंचांचा संच लाभलेला आहे. महाराज चॅम्पियन दत्ता गायकवाड वसात पंचायत. जय मल्हार तालीम भिगवण तालमीची पंच. हो हो सगळ्याचं करायचं.
ते कुस्ती झाली का सिकंदरची? शेवटची कुस्ती झाली की लगेच लावायचं.
हॅलो अभंगा काय झालं रे? विजय झालेला अभंग डोंबाळे, संदीप डोंबाळे यांचा चिरंजीव. शंभर रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये, पाचशे लवकर या कपडे काढून लवकर चला. हो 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 बसून घ्या आता आपल्याला. पैलवान चला लवकर. हॅलो पैलवान कपडे काढलेले लवकर चला आतमध्ये. चार पाच चार पाच कुस्त्या लागणार आहे, चला लवकर. हो हो हो.